आम्ही आम्ही बघणार अगोदर, कारण शैक्षणिक धोरण हे केवळ शिकवणाऱ्यालाच कळता कामा नये, ते संस्थाचालकालाही कळलं पाहिजे, विद्यार्थ्यालाही कळलं पाहिजे आणि पालकांनाही कळलं पाहिजे. कारण आपण बघतो की डॉक्टरकीत काय आहे हे पालकांना कळल्यामुळे सगळा ओढा डॉक्टरकीकडे आहे, इंजिनिअरिंगमध्ये काय आहे हे पालकांना कळल्यामुळे सगळा ओढा त्यांच्याकडे आहे. तसंच हे जे काही धोरण आहे ते जोपर्यंत सामान्य माणसाला कळणार नाही तोपर्यंत ते यशस्वी होईल की नाही याच्यात खूप मोठ्या प्रमाणात विरोधाभास आहे. राहिला निधीचा भाग, धोंडगे सरांनी सांगितलं की निधीचं प्रावधान नाहीये, पण यादव सरांनी सांगितलं की निधीचं प्रावधान पण आहे. या राजकीय गोष्टी जरी झाल्या तरी मलाही असा प्रश्न पडतो की महाराष्ट्राच्या शैक्षणिक धोरणाविषयी संसदेमध्ये आपले किती खासदार आपलं मत मांडतात, आपल्या किती खासदारांना किंवा आपल्या किती लोकप्रतिनिधींना हे शैक्षणिक धोरण कळलंय का नाही याचा देखील कुठेतरी विचार केला पाहिजे. कारण लादणारे तुम्ही आहात, ते अगोदर तुम्हाला कळलंय की नाही हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. कारण आज आम्ही शिक्षकांच्या ट्रेनिंग बघतो की जे शैक्षणिक धोरण समजायला अनेक महिने लागतात ते पाच दिवसाच्या शिक्षकांच्या ट्रेनिंगमध्ये समजू शकतं का किंवा ते दिलं जाऊ शकतं का, या गोष्टीचा देखील विचार या ठिकाणी केला गेला पाहिजे. आणि राहिला भाषांचा विषय, की आमच्याकडे काय होतं खेड्यात तरी अनेक शाळांमध्ये हिंदी देखील मराठीतून शिकवली जाते, इंग्रजी देखील मराठीतून शिकवली जाते. म्हणजे ठीक आहे ना, म्हणजे आम्ही असं समजून सांगतो की ह्या पोरांना काही कळणारच नाही. ठीक आहे, आज नाही कळणार, उद्या कळेल ना, बरोबर आहे की नाही. आता ह्याच्यामुळं पालकांचा ओढा जो इंग्रजी शाळेकडे चालला आहे याचं कारण एकमेव हेच आहे की ठीक आहे, इंग्रजी शाळांमध्ये घालणारे पालक सर्व शिक्षित आहेत असं नाहीये, परंतु मुळात आमच्या मनात इंग्रजीची भीती फार मोठ्या प्रमाणात आहे. मराठी जन्मजात येतो, मराठीचा दर्जा देऊ नये असं मी म्हणत नाही, परंतु आमचा अट्टहास असतो, जन्मल्याबरोबर मराठी येतेच ना तुम्हाला, हिंदीवर जोर द्या, इंग्रजीवर जोर द्या. तुम्ही जर इथून आता कर्नाटकात गेलात, तिथं मराठीत तुम्हाला कोणी ॲड्रेस तुम्ही विचारला तर तो येतो का? म्हणजे ह्या गोष्टीचा देखील विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे, शिकवणाऱ्यांनी देखील विचार केला पाहिजे की आपण जे काही देतोय ते योग्य रीतीने दिलं गेलं पाहिजे, तरच पुढची पिढी या ठिकाणी सक्षम होऊ शकते. राजस्थानमधून येणारे फरशीवाले ही कुठली डिग्री घेऊन येतात, तिकडून येणारे कारागीर कुठली डिग्री घेऊन येतात. सरांनी सांगितलं की बाबा कामगार आहेत पण क्वालिटी नाही आहे. मग हे जे आहे हे मराठवाड्यात खूप मोठ्या प्रमाणात आहे की आमच्या अंगातला आळस जायला तयार नाही. अमुक एक काम करायचे आम्हाला लाज वाटते किंवा आपण ते शिकावं ही भावना आमच्यामध्ये नाही. ते जर स्किल आपण आपल्या पदरी लादून घेतलं तर मला वाटत नाही कुठल्या डिग्रीची त्यासाठी गरज आहे. म्हणून हे जे मूलभूत प्रश्न आहेत, समाजातल्या ह्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे एक प्रकारचा कुशल कामगार जोपर्यंत ह्या देशात तयार होणार नाही किंवा या समाजात तयार होणार नाही तोपर्यंत केवळ नोकरीच्या संधी देऊन उपयोग होणार नाही. त्या नोकरीची क्वालिटी देखील आपण दिली पाहिजे, तयार झाली पाहिजे, तरच नोकरीच्या संधीचा उपयोग या ठिकाणी होणार आहे. आणि आता फॅड एवढं झालंय की लग्नपत्रिकेवर देखील एम पी एस सीची तयारी असं टाकलं चाललंय आता, म्हणजे पी एच डी वगैरे, म्हणजे हे म्हणजे कुठं चाललोय आपण माहित नाही आणि किती वर्ष तयारी करतोय हे पण माहित नाही. बरोबर आहे ना? म्हणजे काय करतोय तर एम पी एस सी तयारी करतोय, काय करतोय तर M P S C, U P S C तयारी करतोय, पण नेमकं काय करतोय हे त्यालाही माहित नाही. पालकांना मोठेपणा एवढाच आहे की एम पी एस सीची तयारी करतोय, तो किती अटेम्प्टमध्ये निघणार आहे, किती वर्ष शिकणार आहे हेही पण माहित नाही. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आता व्हॉट्सअपवरच मी बघतोय की ते ते धोरण कसं असेल एवढं फक्त क्लिअर होत चाललंय की बाबा या वर्षी पहिलीला प्रवेश, या वर्षी. मला असं वाटतंय की हे धोरण वरून खाली येतंय, म्हणजे बिल्डिंग ही पायापासून वर बांधली जाते, परंतु हे धोरण वरून खाली लादलं चाललंय. त्यासाठी आपल्याला या धोरणामध्ये पायापासून काहीतरी बदल करावे लागतील आणि ते स्वीकारावे लागेल, जेणेकरून पाया मजबूत झाला तरच ती इमारत निश्चितपणे मजबूत होऊ शकेल. या गोष्टीचा देखील आपण सगळे त्यात काम करणारे लोक आहात, याविषयीचं चिंतन हे आपणच करावं लागेल. बाकी राजकीय कोणी ह्याच्यावर चिंतन करणार नाहीत किंवा काही नाही. उलट नवीन शैक्षणिक धोरणात अजून काहीतरी युनिट मिळाले आम्हाला तर आमची चटणी खायला तयार आहे की चला आणखी एखादी फॅकल्टी काढून चालवूया. म्हणजे हे जे आहे हे न होता की आपल्याला खरंच संस्थाचालक असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, यांना खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्याचं जीवन चांगल्या प्रकारे कसं घडवायचं आहे या गोष्टीचा विचार या ठिकाणी निश्चितपणे केला गेला पाहिजे. सर्वच मान्यवर या ठिकाणी आले त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मला थोडंसं जायचं आहे, त्यामुळे आपली सर्वांची आणि अध्यक्ष गायकवाड सर यांची देखील या ठिकाणी परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. या सेमिनारला यशस्वीतेसाठी कॉलेज प्राचार्य पेरे सर आणि त्यांची सर्व टीम यांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर हे धोरण आज समजून दिवसभर घ्यायचं होतं, परंतु वेळेअभावी मला जावं लागतंय. आपल्या सर्वांची परत एकदा माफी मागून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.